विद्यार्थी मित्रांनो, फोरम एम पी एस सी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. तर आजचा आपण व्हिडिओ ह्यासाठी बनवतो आहे की बऱ्याच लोकांचे एस एम एस होते की जी एक्झाम आहे ना combine दोन हजार चोवीसची, ती पुढं जाणार आहे. मग तो आता जर बरीच चर्चा चाललेली आहे की काही दोन गट आहेत, ते एक्झाम पुढे जावी म्हणून प्रयत्न करत नाही आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. मुद्दा काय आहे, एक्झाम पुढे जावी ह्यासाठी प्रयत्न होतो आहे का? तर अजिबात नाही. वयवाढ मिळावी ह्यासाठी प्रयत्न होतो आहे. वयवाढ मिळावी त्यांचा मुद्दा न्याय आहे, कारण काही लोक एजबार झालेले आहेत, काही चार दिवसानं, दोन महिन्यांनी, महिन्यांनी, मग त्यांनी एवढे दिवस प्रयत्न केलेले आहेत, त्यांच त्यांना तर हा अटेम्प्ट मिळणं, तसं बघितलं गेलं तर हा अटेम्प्ट मिळणं त्यांच्यासाठी म्हणजे त्यांचे ह्याला धरून होतं, नियमाला धरून होतं, कारण ॲड आधी पब्लिश होणार होती वेगवेगळ्या कारणानं ती पुढं गेली. ती टेक्निकल गोष्टी आहेत, का पुढं गेली, जायलाच ना पाहिजे होती का, ते आत्ता आत्ताचा मुद्दा नाही आहे. आत्ताचा मुद्दा काय आहे की त्यांना भेटायला पाहिजे की नको. तर त्यांना आता ही नवीन जी आर आहे बघा, म्हणजे हा जी आर नाही आहे, ते विचारपूस केलेली आहे की बाबा कुणाला, हा सगळीकडेच फिरतो आहे, तुम्हाला माहितीच आहे ना. हा ते ह्याच ह्याच्यावर ते पुढे जाणार आहे, पुढे जाणार आहे, ही चर्चा चाललेली आहे. आता ह्याच्यामध्ये मुख्य सचिवांना विचारण्यात आलेलं आहे, कुणाकडून, एम पी एस सीकडून, की नवीन विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी देण्यात यावेत की नाही, यासाठी गाईडलाईन्स मागितलेल्या आहेत. आता विचार लक्षात घ्या, तोंडी ऑर्डर दिली मुख्यमंत्र्यांनी, नंतर काय केलं, आता सध्या काय मुख्यमंत्र्यांकडं दोन्हीही डिपार्टमेंट आहेत, म्हणजे गॅड एक आहे आणि होम मिनिस्ट्री बी त्यांच्याकडेच आहे, त्यामुळे निर्णय व्हायला हे सोपं पडेल तुम्हाला. आता मी हे का सांगतोय, हे ह्याच्याविषयी बोलण्याची अजिबात इच्छा नव्हती, पण परंतु कारण हा डेलिकेट मुद्दा असतो. काही शंभर लोक असतील तर ते दोन गट पडतात, पन्नास पन्नास टक्के, आणि एक दहा टक्के विद्यार्थी तर असे असतात की त्यांना फक्त चर्चा करायला आवडतं, म्हणजे आता एक्झाम होणार आहे का, त्याच दिवशी होणार आहे, पुढे जाणार आहे, हे लोक डिस्टर्ब करणाऱ्यासाठी काम करतात बाकीच्या ऐंशी नव्वद टक्के लोकांना. सो त्यासाठी हे बोल ह्याच्यावर बोलायची इच्छा नव्हती, परंतु विद्यार्थ्यांचे मेसेज येत होते आणि कन्फ्यूज तुम्ही न राहू नये म्हणून तुम्हाला फक्त आठवण करून देतोय की मागं झालेल्या वर्षभरातल्या गोष्टींची. आता बघा, हे तुम्हाला नवीन आहे का, ह्याच्या आधी असं झालं आहे का, तर झालं होतं. राज्यसेवा पोस्टपोन झाली होती, ॲग्रीच्या विद्यार्थ्यांनी त्यांची मागणी न्याय्य होती, ती मंजूर करण्यासाठी झाली होती. मग जर समजा एक्झाम दहा पंधरा दिवस पुढं मागं झाली आणि त्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायला डेट म्हणजे वाढवून मिळाली आणि त्यांचे फॉर्म भरून एक्झाम झाली, तर आपल्याला काय त्रास व्हावा का? मग काय विद्यार्थ्यांनी ते त्यांना विरोध करण्याची काय गरज आहे? बरं, हा आजचा एकच मुद्दा आहे का? जर समजा तुम्हाला आता जागा वाढ करायची आहे, जागा वाढ करायची आहे, तर त्यावेळेस तुम्ही एखाद्या एखादे एक्स एक्स पर्सन आहे त्याच्याकडे तुम्ही जाताय, विद्यार्थ्यांचा एक गट जातो, एक्स पर्सन आहे, तुम्हाला हे त्याची जाणीव करून देतो, म्हणजे तुम्ही कसं वागताय, आपण कसं वागतोय त्याची जाणीव करून देतो. एक्स पर्सन आहे समजा, त्याच्याकडे तुम्ही जाताय, विद्यार्थ्याचा एक गट जातोय एक मागणी घेऊन, जर त्याला दुसरा विद्यार्थ्याचा गट विरोध करत असेल तर काय होतात, तट पडतात आणि ह्यांना डायलेमा होतो निर्णय घेण्यामध्ये. नंतर मग असंच जर वय, आता ही वयवाढीची मागणी घेऊन गेलेत, नंतर हे जागावाढीची मागणी घेऊन जातील, मग आपले निर्णय आपल्या आपल्यात गट पडल्यानंतर ती मंजूर होणार नाही, मग त्याची तीव्रता कमी होते. मग तो जागावाढीचा मुद्दा असू द्या, वयवाढीचा मुद्दा असू द्या, मग त्यामुळे विद्यार्थ्यांनी एवढं काही पॅनिक. आता समजा आठ महिने एक्झाम पुढे गेली, त्यावेळेस तुम्ही काही केलं का? तुमचा काय क्रायटेरिया आहे की पाच जानेवारी आहे, बरं पाच जानेवारी तुमचा अभ्यास आता तयार पाहिजे. दहा दहा महिने एक्झाम पुढे गेली, आठ दहा महिने, तर आपल्याला हे चार पाच दिवसातच पूर्ण सगळं दहा दिवसातच झाली पाहिजे, झालीच पाहिजे, नाहीच झाली पाहिजे, एवढा रिजिड अप्रोच नको. मुद्दा काय आहे तो लक्षात घ्या. मुद्दा आहे की त्यांना फॉर्म भरण्यासाठी वेळ मिळावा आणि एक्झाम व्हावी. आता आयोगाचं तुम्ही दोन हजार बावीसची मेन्स बघा, M P S C mains दोन हजार बावीसची झालेली आहे. त्यांना ज्यांनी दिलेली आहे किंवा जे पोस्टवर आहेत त्यांना विचारा की एक्झामच्या जायच्या दुपारपर्यंत, म्हणजे उद्या एक्झाम आहे आणि आज आजल्या दिवशी दुपारपर्यंत एक्झाम होणार आहे की नाही होणार आहे, ह्याच्यावर विद्यार्थी कन्फर्म नव्हते. म्हणजे त्यांना वाटतच नव्हतं की एक्झाम होणार आहे. ते निवांत रूमवर होते की अपडेट घेत होते की कोर्ट काय म्हणेल, सुप्रीम कोर्टचा निर्णय काय येईल, हायकोर्टचा निर्णय काय येईल, ह्याच्याच बातमीवर सगळेजण होते. आणि अचानक ते कोर्टाने निर्णय कायम ठेवला आणि त्यांना एक्झाम सेंटरला जावं लागलं. आणि काही तर असेच न म्हणजे काहीच रिव्हिजन नसताना एक्झामवर त्यांनी, कारण का त्यांनी आधी त्यांचा माइंडसेट काय होता की एक्झाम पुढंच जाणार आहे, नाही झाली म्हणजे माइंडसेट सगळ्यात महत्त्वाचा आहे की तर तुमचा एक्झाम ही माइंड गेम आहे. त्यासाठी तुमचा माइंडसेट आहे ना तो स्टेबल पाहिजे, काम पाहिजे, टेम्परामेंट तुमचं ते टेम्परामेंट शांत पाहिजे, म्हणजे तुमचा मेंदू शांत पाहिजे, त्यासाठी मन शांत लागतं. तर ह्या गोष्टी डिस्टर्ब होतात आणि त्याचा परिणाम असा होतो की मग अभ्यास राहतो बाजूला आणि बाकीच्याच गोष्टीवर चर्चा चालू होते. म्हणून तुम्हाला जेवढं कमी चर्चा करता येईल तेवढी करा. ज्या लोकांना आता समजा ज्या लोक दोन ए आणि बी असे दोन पर्सन म्हणजे गट आहेत बघा त्याच्यामध्ये, ज्या लोकांना ह्याचा फायदा होणार आहे त्यांनी त्वरित म्हणजे बगेची भूमिका न घेता त्यांनी कुठले कुठले गट आहेत, कोण काय काय लोक पर्सन काम करत आहेत त्यासाठी, तर पटकन जाऊन त्यांना भेटून आपलं आपण पण त्यात सामील होऊन एक तास पंधरा मिनटं वेळ देऊन, बाहेर असाल तर ट्विट करून काही जे करतील ना ते डिमांड किंवा जे काही मागणी करतील त्याला सपोर्ट करा. आणि ज्यांना काही त्यांच्याशी देणं घेणं नाही त्यांनी गप अभ्यास करत राहा. तुम्हाला दहा पाच दिवस मागं पुढं झाली एक्झाम तर तेवढं सहन करावं लागेल, कारण परत जागावाढीचे मुद्दे वेगवेगळे मुद्दे असतात, त्यासाठी एकी लागते, हे लक्षात घ्या. आता आम्ही शहाणे असं जर म्हणत असाल तर पुन्हा जागा वाढ होणार नाही, मग एक्झाम होऊनच काय फायदा आहे? तेवढ्या जागा राहणार असतील, परत जागाच वाढणार नसतील. तर हे लक्षात घ्या, एकमेकांना विद्यार्थ्याचे गट पडणं आपल्याच एक्झा एक्झामला तोट्याचं आहे, म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांसाठी तोट्याचं आहे. सरकारला त्याचा काही फरक पडत नसतो, सरकार डोक्यांवर भीतं, म्हणजे जेवढी जास्त लोकं एकत्र येतील त्याच्यानुसार त्यांच्या मागणीची तीव्रता वाढते आणि ती मंजूर होते. लक्षात घ्या, मागणी कधी मंजूर होते? जेवढी जास्त लोक डोकी लोकं एकत्र येतील तेवढी होते. मग ह्याच्यामध्ये गट पडल्यानंतर मागणी मंजूर होत नाही, कारण त्यांना निर्णय कोणाच्यावर घ्यायचा असतो? आपल्यात काय आहे? लोकशाही. त्यामुळं लक्षात घ्या.
त्यांना त्या गोष्टी कळत असतात. नेते काही म्हणजे असेच तयार झालेले नसतात, ते ग्रासरूट्सपासून वर गेलेले असतात, त्यांना सगळ्या गोष्टीची चळवळीची सर्व माहिती असते. त्यामुळं तुम्ही जे काही बोलतायत त्याची तीव्रता समजून घ्या. नवीन विद्यार्थी नवीन विद्यार्थ्यांनी म्हणजे टोकाची भूमिका घेणं टाळणं आणि जुन्या विद्यार्थ्यांनी त्यांना थोडंसं समजावून सांगणं लक्षात घ्यायचं आहे. अगदी टोक्याची भूमिका घ्यायची नाही. आणि ज्याला हे पटत नाही ना त्यांनी बाबा सरळ सरळ एक कमेंट करताना पण जरा बॅलन्स ॲप्रोच ठेवा. बॅलन्स ॲप्रोच म्हणजे आपलं म्हणणं मांडलं पाहिजे आणि दुसऱ्याला राग नाही आलं पाहिजे. अगदी एकमेकाला भांडायच्या भाषेत एकमेकाला बोलू नका, कारण तुम्ही सगळे ग्रॅज्युएट झालेली पर्सन आहात. सो धन्यवाद. काय अपडेट असेल तर तुम्हाला सांगेन.